एक अशी विधी असते जिथे सगळेजण अगदी शांत आणि भावूक होतात, ती वेळ असते वधूच्या पाठवणीची. आपल्या मुलीला कायमचं दुसऱ्या घरी जावं लागणार हा विचारच आई वडिलांचं हृदय पिळवटून टाकतो. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पाठवणीच्या वेळी नवरी दुःखी न होता तिच्यासाठी नवरदेवाने काय केलेलं आहे ते पहा. तर या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेलं आहे की पाठवणी आहे, पण मुलीची नाही तर मुलाची आहे. लग्न झाल्यानंतर मुलगा त्याच्या मित्रांच्या गळ्यात पडून रडताना दिसतोय. त्याचे मित्रही तसेच ढसाढसा रडतात, त्याचा हात न सोडण्याचा प्रयत्न करतायत, कारण दुसऱ्या बाजूला चक्क वधू नवरदेवाचा हात धरून त्याला ओढत आपल्या घरी नेताना दिसत आहे. पाठवणीच्या वेळी नवरीला दुःख होऊ नये, खरं तर हा सगळा प्रकार त्याने यासाठी केला. नवरदेवाने केलेले कार्य सर्वांनाच आवडलेले आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट्स करून जरूर सांगा.